युवा पिढी, महिला आणि अकलूजच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे अकलूजच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा आणि परिवर्तन करावे, असे आवाहन अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या भाजपा उमेदवार पूजा कोथमिरे यांनी केलं आहे. जिल्ह्यातील सर्वात चर्चेत असलेल्या अकलूज नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वात नगराध्यक्ष आणि सर्व तेवीस नगरसेवक जागांसाठी अर्ज भरण्यात आले. नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीने तरुण महिला पूजा कोथमिरे यांना उमेदवारी दिलेली असून अकलूजमधील मोहिते पाटलांची दहशत मोडून काढण्यासाठी भाजपाने आव्हान दिलं आहे, असं सांगण्यात येत आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पूजा कोथमिरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेली अनेक वर्ष मोहिते पाटलांची सत्ता असूनही आणि राज्यातील सर्वात मोठी पदे अकलूजमध्ये असतानाही अकलूजचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. तो विकास पूर्ण करण्यासाठी आता परिवर्तन करावे लागणार आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
जनतेला अकलूजच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा. अकलूजमध्ये परिवर्तनाची गरज आहे. सर्वसामान्य गरजा, रस्ते, पाणी, वाहतूक आणि युवा पिढीसाठी नवनवीन सरकारकडून योजना येतात, ह्या मी राबवण्यासाठी अकलूजच्या जन ह्या मी राबवून नक्कीच अकलूजचा विकास घडवून आणेन.
तुम्ही निवडणुकीमध्ये उभा आहे. उद्या जर तुम्ही नगराध्यक्ष झाला तर काय विजन ठेवलेलं आहे तुम्ही अकलूजच्या विकासाचं?
अकलूजच्या जनतेच्या मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या मी नक्कीच पूर्ण करेल आणि अकलूजमध्ये युवा पिढी आहे त्यांच्यासाठी मी रोजगार उपलब्ध करेल. परत जे कुपोषित बाळं आहेत त्यांच्यासाठी पण नवनवीन योजना आणेल. बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला साक्षर नाही आहेत त्यांच्यासाठी मी साक्षरता हे एक नवीन माझं धोरण ठेवेन. आणि मी अकलूजच्या जनतेला वि असं सांगते की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हे आपल्याला घेऊन पुढं जायचं आहे.
खरं तर त्या ठिकाणी मातब्बर मोहिते पाटील कुटुंब समोर आहे आणि त्यांच्याच विरोधात राम सातपुते यांची लढत आहे. याच्या पुढे त्यांचा टिकाव लागेल असं वाटतंय.
नक्कीच परिवर्तनाची गरज आहे. नक्कीच भारतीय जनता पक्ष पक्षाचा जनतेचा कौल तोच असणार आहे. त्यामुळे नक्कीच आमच्या पक्षाचा विजय होईल.
की कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुमच्यावर पक्षाने विश्वास ठेवलेला आहे, तर तो पक्ष तुमच्यावर विश्वास कसा आणि का बरं ठेवला?
मेन म्हणजे माझे आजे सासरे जनार्दन कोथमिरे स्वातंत्र्य सैनिक होते. त्याच त्यांचाच आम्ही आद आदर्श घेऊन माझ्या घरा तेच आम्हाला बाळकडू भेटलेलं आहे माझ्या कुटुंबाला. त्याच्यानंतर माझे सासरे शासकीय सेवेत होते. ते शासकीय सेवेत असताना त्यांनी जनसेवा ही कशी केली हे मी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळं मला माझी अशी इच्छा आहे की मी त्यांचा वारसा पुढं न्यावा.
विकास झाला आहे अकलूजचा?
विकास झाला असेल तर आत्ता आपल्याला ही रस्त्याची सिच्युएशन अशी दिसली नसती. रस्ते अजिबात अकलूजमध्ये चांगले नाही आहेत. लेडीजचा स्वच्छतेचा प्रश्न आहे तो व्यवस्थित नाही आहे. पायाभूत सु ज्या सुविधा आहेत आपल्याकडं, लाईट, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण ह्यांचा विकास तर नाहीच आहे. एवढं सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यांच्याकडे असून आपल्या म्हणजे आपल्याला दिसतंयच की नाहीच झालेला आहे विकास. त्यामुळे आपल्याला परिवर्तनाची गरज आहे.
मोहिते पाटलांचं समोर एवढं मोठं आव्हान आहे, तर ते आव्हान पेलण्याची ताकद बघून तुमच्या तुमच्यावर पक्षाने विश्वास ठेवलेला आहे, तर या निवडणुकीला नेमकं तुम्ही समोर कसं जाणार आहात?
सामोरे म्हणजे मी अकलूजच्या जनतेला हेच आवाहन करते की मी एक सामान्य कार्यकर्ती म्हणून आज उभी राहिलेली आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या ज्या आशा अपेक्षा आहे त्या तर मी नक्कीच पूर्ण करेन, कारण मी सामान्य घरातली आहे. त्यामुळे सामान्य लोकांच्या काय अडीअडचणी असतात ते मला नक्कीच माहिती आहे.
जनतेला काय आव्हान द्यायचं? शेवट एक, जनतेला नेमकं काय आव्हान द्यायचं? भयमुक्त अ, अकलूज, दहश दहशतमुक्त अकलूज, नेमकं काय सांगा?
काय विश्वास द्याल जनतेला तुम्ही?
काय विषय?
भयमुक्त दहशतमुक्त तर असा काही विषय नाही आहे, पण मी नक्कीच जनतेला आव्हान देईल की मी नक्कीच परिवर्तन घडवल. सगळ्या सोयी सुविधांचा आपण शासनाच्या ज्या येतात त्या नक्कीच राबवल्या जातील आणि लेडीजसाठी तर सुरक्षिततेचा प्रश्न आहे तो तर मी नक्कीच पुढे नेईन.
ठीक.